नमस्कार मित्रांनो, गोष्ट फारच छान आहे. गोष्ट आहे स्वर्ग आणि नरकाची. इथला बहुतांश माणूस मानव हा स्वर्गासाठी जगतो आहे आणि स्वर्ग मेल्यानंतरचं जगणं म्हणजे स्वर्गामधलं जगणं अधिकाधिक सुंदर असावं असतंय अशी धारणा घेऊन जगतो आहे. आणि म्हणून बऱ्याचदा त्या मेल्यानंतरच्या जगण्यासाठी तो आहे ते वर्तमानातलं जगणं बऱ्याचदा दुःखप्रदपणे जगतो आहे. मित्रांनो, माणसाच्या मनात स्वर्गाची अपेक्षा आहे आणि इथे कोणालाच वाटत नाही की आपण नरकात जावं. काय आहे स्वर्ग आणि काय आहे नरक? मित्रांनो, जीना यहा मरना यहा इसके सिवा जाना कहा. इथेच स्वर्ग आहे आणि इथेच नरक आहे. काय आहे या माणसाच्या मनामधल्या स्वर्ग आणि नरकाच्या कल्पना? मित्रांनो, एक माणूस मरणाला टेकलेला होता आणि मग मरणाला टेकलेला होता तर त्याला प्रचंड भीती वाटायला लागली की आपण आता मरणार. जणू काही त्याला यम दिसत होता आणि तो यमदूत आलाय आणि त्याला म्हणतोय की चल, तुझं मरण जवळ आलेलं आहे, मी तुला घ्यायला आलेलो आहे. तो म्हणाला की तो भ्यायला, आता आपण मरणार. पण तरीही मरता मरता त्याला एक आशा होती की आपण कुठे जाणार, आपण स्वर्गात गेलो पाहिजे. आणि म्हणून तो म्हणाला की मला स्वर्गात नाही. तो म्हणाला की थांब, मी पहिल्यांदा तुला स्वर्ग दाखवतो आणि नरक दाखवतो, तू काय ते निवड. आणि काय आहे स्वर्ग आणि नरक, म्हणून तो नरकात घेऊन गेला. नरकात काय होतं मात मित्रांनो, खूप सारे माणसं होते, पण तिथे विचित्रच होतं. त्यांच्या हाताला पाच पाच हाताच्या अशा काड्या लावलेल्या होत्या आणि त्या काड्यांना चम्मच लावलेले होते. त्यांच्यासमोर ताटं होती, पंचपक्वान्न भोजनं होती, पण आपल्या हाताला पाच फूट काडी लावली आणि त्याला चम्मच लावल्यामुळे त्यांना अशा पद्धतीने ताटामध्ये हात ठेवून जेवता येत नव्हतं. प्रत्येकच माणूस त्याच्यासमोर पंचपक्वान्न होती पण खाता येत नव्हतं, त्यामुळे दुःखी होतो. मित्रांनो, सुग्रास असं जेवण समोर ठेवलेलं होतं, ज्याला आपण अमृतरस असं म्हणतो, तो अमृतरस पेल्यांमध्ये भरलेला होता. पण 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 त्यांना हाताने ग्लास घेता येत नव्हता, पिता येत नव्हता, कारण त्यांचा हात आणि तोंड यांचा ताळमेळ जुळत नव्हता. प्रत्येकाचं विव्हळणं सुरू होतं, प्रत्येकच इथे दुःखी होता, होतं सगळंच, पण पण त्यांना ते खाता येत नव्हतं आणि म्हणून म्हणून ते प्रत्येकजण दुःखी होता, विव्हळत होता, रडत होता, दुःखाने ओरडत होता. या माणसाने सगळी ती परिस्थिती पाहिली आणि म्हटलं की नको बाबा, हे नको, चल आता स्वर्गामध्ये चल. स्वर्गामध्ये गेले. स्वर्गामध्ये काय होतं तर स्वर्गामध्ये अशीच माणसं होती, खूप सारं माणसं माणसं होती. तिथेही पंचपक्वानांनी भरलेली ताटं होती. अमृतरस त्याही पेल्यांमध्ये भरलेला होता. तिथल्याही माणसांना आपल्या हातांना पाच पाच फुटाचे लाकडं बांधून, बांबू बांधून त्याला चम्मच बांधलेले होते. त्यांनाही स्वतःच्या हाताने स्वतःला खाता येत नव्हतं. पण पण ते माणसं ओरडत नव्हते, विव्हळत नव्हते, दुःखी नव्हते, तर ते प्रसन्न होते, सुखी होते. फार त्यांच्यामध्ये एकोपा होता, एकसंगता होता, दुसऱ्यांबद्दलची आत्मीयता होती. का का कारण कारण त्यांच्या हाताने त्यांना खाता येत नव्हतं आणि म्हणून ते काय करत होते की लांब असलेल्या आपल्या हाताने आपल्याला जरी खाता येत नसलं तर लांब असलेल्या हाताने ते दुसऱ्याला भरवत होते. हा त्याला भरवत होता आणि तो याला भरवत होता. तुझे पा पाय माझे डोळी, आपण बसू एके ठाई. हा याला भरवत होता, तो त्याला भरवत होता आणि दोघांचंही यथेच्छ जेवण होत होतं, म्हणून तिथे सगळे सुखी होते. मित्रांनो, तात्पर्य कळलं असेल आपल्याला की स्वर्ग कशाला म्हणावं. अरे आपल्याच घरामध्ये आपण स्वर्ग निर्माण करू शकतो. दुसऱ्याच्या पाठीवर पडणारे चाबूक, त्याचं वळ आणि त्याचे दुःख आपल्या पाठीला कुठेतरी झाले पाहिजे. कुणाच्या तरी पायामध्ये काटा रुतला, त्याचं वेदना आपल्याला जाणवली पाहिजे. आपल्या घरामध्ये आपण दुसऱ्याला भरवलं पाहिजे, तो आपल्याला भरवेल. आपण अहो म्हटलं पाहिजे, तो काहो म्हणेल. मित्रांनो, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. एकमेकांसाठी जगणं, माझ्यासाठी नव्हे तर मी तुझ्यासाठी, ही भूमिका असणं, हे मत असणं म्हणजेच स्वर्गासारखं जगणं, मजेत जगणं. मजेत जगणं म्हणजे काय मित्रांनो? मजेत जगणं म्हणजे प्रचंड घाई गडबडीचं हे जग आहे, प्रचंड गर्दीचं जग आहे, तरीही मजेत जगणं म्हणजे काय जगणं? तर लहानशी स्पेस शोधणं आणि त्या लहानशा स्पेसमध्ये भव्यतेने जगणं म्हणजे मजेत जगणं. आपल्या इथेच स्वर्ग आहे, आपल्या इथेच नरक आहे. आपण राहतो कसे, वागतो कसे, त्यावरून आपलं जीवन कधीकधी नरक होते, तर कधीकधी जर चांगलं वागत असू, चांगलं जगत असू, लोकांसाठी जगत असू, तर आपलं जीवन इथेच स्वर्गासारखं होतं. म्हणून मेल्यानंतरच्या स्वर्गाची वाट पाहण्यापेक्षा इथेच आपण स्वर्ग निर्माण करूया. जमेल का बघा. धन्यवाद.